आपण पाहताय maymauli news channel.
Mahatma Jyotiba Phule महाविद्यालय मुखेड, जिल्हा नांदेड येथील वाणिज्य विभागातील प्राध्यापिका जानका संग्राम पांडुर्णे, राहणार संग्राम सदन, मुखेड यांना सदरील महाविद्यालयाने जाणीवपूर्वक सेवा समाप्तीचा आदेश दिल्याचे बोलले जात आहे. दरम्यान यामुळे प्राध्यापिका जानका पांडुर्णे यांनी दिनांक 30 जुलै 2025 रोजीपासून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे आमरण उपोषण सुरू केले. त्यांनी सलग 2 दिवस आमरण उपोषण केले आहे. दरम्यान यावेळी त्यांची प्रकृती खालावली होती. यावेळी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांनी प्राध्यापिका जानका पांडुर्णे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून त्यांच्याबद्दल चौकशी केली. तसेच त्यांनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू यांच्याशी बोलणी केली. त्यामुळे कुलगुरू यांनी प्राध्यापिका जानका पांडुर्णे यांना दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंत न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्यामुळे त्यांनी सदरचे उपोषण हे स्थगित केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. सदरील प्राध्यापिका जानका पांडुर्णे यांची सुकन्या निकिता पाटील ही आमरण उपोषणादरम्यान आपल्या आई सोबत होती. यावेळी तिने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल साठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
मी पाटील निकिता लक्ष्मणराव, प्राध्यापिका डॉक्टर पांडुर्णे जानका संग्राम हे माझी आई आहे. वीरभद्र शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय मुखेड येथे वाणिज्य विभागामध्ये 1996 मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली. 2001 मध्ये विद्यापीठ निवड समितीनुसार त्यांना अपॉइंटमेंट देण्यात आली. डिसेंबर 2008 मध्ये त्यांचं क्वालिफिकेशन पूर्ण झालं MPhil. 2009 मध्ये त्यांना विद्यापीठाकडून त्यांना तदर्थ मान्यता देण्यात आली. तसेच 2009 पासून त्यांचं फुल टाइम वेतन सुरू करण्यात आलं. 2011 मध्ये त्यांना संस्थेत कायम करण्यात आले. 2014 मध्ये ज्या टाइमला संस्थेमध्ये अंतर्गत वाद सुरू झाला त्यावेळेस संस्थेच्या फाउंडर मेंबरनी त्यांची मॅडमची नियुक्ती ही नियमबाह्य दिसून येते अशी तक्रार विद्यापीठाकडे केली असताना विद्यापीठाने एकूण 3 कमिटी स्थापन केली. पहिली समिती बारीक सरांची समिती, दुसरी GN Shinde सरांची समिती आणि तिसरी डॉक्टर मोहन खताळ सर तसेच RD Deshmukh sir यांची कमिटी. त्यांनी एकूण 3 कमिटी स्थापन करण्यात आल्यानंतरही फक्त दुसऱ्या कमिटीच्या अहवालावर गेलं. विद्यापीठाने माझ्या आईचं अप्रुव्हल रद्द केलं. जर त्यांना दुसऱ्या कमिटीच्या अहवालाद्वारे आईचं अप्रुव्हल रद्द करायचं होतं तर त्यांनी तिसरी कमिटी का स्थापन केली? तिसऱ्या कमिटीचा अहवाल असा आहे की प्राध्यापक चिल्लरगे यांची नियुक्ती सुद्धा प्राध्यापक डॉक्टर पांडुर्णे जानका मॅडम यांच्या नियुक्तीसारखीच दिसून येते. तर विधी विभागाचा अभिप्राय घेऊन 15 दिवसाच्या आत योग्य ती कार्यवाही करावी असा अहवाल त्यांनी विद्यापीठाकडे सादर केला.
तिसऱ्या कमिटीच्या अहवालाद्वारे जर अहवालाचा जर विचार करण्यात आला असता तर माझ्या आईचं अप्रूव्हल रद्द झालंच नसतं. तर माझी इतकीच विद्यापीठाकडे मागणी आहे, माझ्या आईला न्याय द्यावा. तुम्हाला जर ती 5 अनियमित प्रकरणे चालत असतील, ते आज सेवेमध्ये रुजू आहेत, ते आज वेतन उचलतायत, त्यांचे सर्व व्यवस्थित चालू आहे, तर जर तुम्हाला ते चालत असतील तर माझ्या आईला देखील तुम्ही असा अन्याय न करता कामावरती रुजू करून घेण्यात यावं व जे थकीत बिल आहे ते काढण्यात यावं, इतकीच आमची मागणी आहे. Thank you.